त्यांची दुःखद अशी घटना घडली. आमच्या ग्रुपतर्फे बाजी टायगर ग्रुप पवारवाडी किल्ले वर्धनगड यांच्यातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
पुढचे 200-300 फुटाला ऐक नाही तो निंबाळकरांच्या सर्जागत सेम स्पीड आहे त्याला. तो बैलांना खालनं वरपर्यंत ओढत. कसं झालंय माहितीये का, बैल घेतला की त्यांना वाटतं गेलं की मैदानात राहिलाच पाहिजे, पण त्यांना एक समजत नाही की बैल घेतला की त्या काय मागं.
आमची अडचण म्हणजे काय माहिती का, आम्हाला बैल दिली नाही.
मोबाईल.
दिली नाही तरी पण तेवढ्या पुरतं म्हणणार की देतो आणि परत म्हणणार की नाही देणार.
प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलेलो वर्धनगडमध्ये आणि वर्धनगडमध्ये एक नाही साहिल ड्रायव्हर म्हणून आहे, त्यांचा आदत वासरू आहे. आत्ताच नवीन खरेदी आहे त्यांची आणि आत्ताच मैदान गाजवायला लागलेलं आहे. तर त्यांच्याकडनं सर्व माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत साहिल ड्रायव्हर आहेत. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय सांगचाल वासराविषयी, आपली ओळख करून द्या आधी.
मी वर्धनगडचा साहिल ड्रायव्हर. वासरू हे आपण ह्याच्यातनं घेतलेलं.
कुठून?
खालून, सांगोल्याच्या खालून. हा.
सांगोलीच्या खालून. मग आता वासरू घेताना काय बघितलं होतं? आता तुम्ही ड्रायव्हर आहे, आता कसं काय?
नाही, वासरू आपल्याला असं चरून येत होतं खाली डोंगरात.
हा.
आपण दुसरं वासरू आणायला गेलेलो दुसऱ्या एका जोडीदाराला, तेव्हा ही वासरू येताना दिसलं आपल्याला, तेव्हा ते म्हणलं ही वासरू घ्यायची आपल्याला.
अच्छा अच्छा, मग तुम्ही पसंत केलं. तुमच्या जोडीला कोण होतं त्यावेळेस काय?
आम्ही घेताना तिघच होतो. माझ्या इथं एक बाप हनुमान पवार म्हणून आहेत आणि जाधव संजय जाधव.
हम्म. अच्छा,
आम्ही असं तिघ जण होतो घेताना.
म्हणजे मित्रासाठी वासरा आणायला गेला आणि तुम्ही पण घेऊन आला.
हा हा, माझं नक्की नव्हतं वासरू घ्यायचं.
अच्छा, मग आता वासराची खासियत काय सांगा आता. आता किती दिवस झालं वासरू घेऊन?
आपल्याकडे वासरू येऊन आता झालं की 13-14 महिने झालं वासरू आपल्याकडे. हो, बारीक असताना बच्चांना
13-14 महिने झाले. आता मग सांगा आता ह्याची मैदान किंवा आता सुरुवात कुठून झाली, कशी काय?
आपण त्याला सगळ्यात पहिल्यांदा मैदान अंगापूरच गेलेलं, तेव्हा आपली काय गाडी एवढी पडली नाही.
हा हा
दुसरं मैदान परत आपण माऊलीचं गेलं, तेव्हा माऊलीच्या मैदानात आपल्याला तास लागला 6 नंबर.
हा हा,
6 नंबर तासानं आपण कडनं पळलोय.
6 नंबर तासान कडून पळा.
हो,
तिथं काय झालं होतं काय?
तिथं काय 2 नंबरला गाडी उतरली, वासरू कडन बैल आतनं पळाला.
मग आता
आतापर्यंत नाही तिला मैदान झाली त्याची, जेवढी हाणली तेवढी ओपनला काय आदतला काय, आदतची 2-3च केली असतील, बाकीचं ओपनलाच हाणलं.
ओपनलाच.
हो,
ओपनचे मैदान कुठले कुठले खेळला तुम्ही?
ओपनचे आपण ह्याचे खेळलो इथलं पैशाचे तिथलं जेचं आदतचं मैदान जेचं खेळलो, परत एकामचे खेळलो मैदान, तेव्हा बी गाडी 2 नंबरलाच गाडी उतरली.
हा हा, बिनजोड वगैरे काय केलं का आता?
बिनजोड केल्या त्यात 2 बिनजोड केल्या. त्या दिवशी ओपनची गाडी टाकाटाकीत वाय झाला निकाल.
अच्छा
ओपनची गाडी धरलेली, आदत वसरा शर्यतच धरत.
दादा नमस्कार, आपली ओळख करून द्या की आता.
नमस्कार, माझे नाव ओमकार साळुंके, राहणार पवारवाडी.
आता वासराची सुट्टी वगैरे कोण करतं?
वासरा सुट्टी मीच करतो. तसं खाली बिली उभं राहिला शांत वासरू आहे की एक हातावर म्हणलं तरी जातं खालनं, काय उडी घेत नाही काय नाही.
अच्छा, सुट्टीला म्हणजे एकदम शांत.
सुट्टीला एकदम शांत वासरू आहे, एक हातावर जातो वासरू.
बरं, आता वासराच्या पळाविषयी काय सांगचाल? आता वासरू कुठून कसं खालून तळ आहे काय वासरांना का एकसारखं पळ आहे?
वासराचं कसं आहे, वासरूचं खालनं गेलं का ना 100-200 फुटात वासरू चांगलं स्पीड आहे. मधल्या रानाला वाईट नॉर्मली करतं, पण पुढच्या 1000-1200 जर पल्ला असला पुढचे 200-300 फुटाला ऐक नाही तो निंबाळकरांच्या सर्जागत सेम स्पीड आहे त्याला. तो बैलांना खालनं वरपर्यंत ओढत जातो परत पुढच्या.
बरीच नवीन पोरं ह्या क्षेत्रात उतरलेले आहेत.
नाही आता नवीन पोरांचं कसं झालंय माहितीये का, बैल घेतला की त्यांना वाटतं गेलं की मैदानात राहिलाच पाहिजे, पण त्यांना एक समजत नाही की बैल घेतला की त्या काय मागं कसता किती आहेत. बैल म्हणजे घेतला 6-7 महिने तर शिकवण्यात गेला पाहिजे त्याला. एखाद्या गावातल्या म्हणजे पुन्हा जरी बैल असला चांगला बैल पाहिजे त्याला शिकवायला. बैलाबर शिकवणे 5-6 महिने म्हणजे असा आरामात बिरामात ठेवून चांगलं तयार करून बैल मैदानात काढला पाहिजे.
मग आता त्याच्यासाठी अनुभवाची माणसं पण गरजेची आहेत.
नाही नाही, अनुभवाची माणसं म्हणजे कसं आपल्या गावात असतात जुने जाणती माणसं काय असतातच.
पण
म्हणजे कसं आधी आमच्या गावात बी भरपूर अशी माणसं, आता हे पण कसे जुने माणसं आहेत, हे काही बंदीच्या आधीपासून आहेत, पण यांच्या अनुभवाने यांच्या सल्ल्यानं आम्ही आपलं घेतो.
हा, म्हणजे असं कोणाचे तरी अनुभव, ज्याच्याकडे जास्त अनुभव आहे अशा लोकांचा सल्ला घेऊनच ह्या क्षेत्रात उतरणं पण गरजेचं आहे.
हो, मग आम्ही नाही नाही, म्हणजे कसं आम्ही ह्यांना विचारून की बाबा ड्रायव्हरला कसं कोण बसवायचा, काय करायचं, गाडी सोडायची, म्हणजे ह्यांना सगळं विचारूनच असतं की मैदान कुठलं करायचं, कुठल्या मैदानाला आपलं वासरू पळू शकतं, ह्यांच्यानुसार होऊन जातं.
आणि आम्ही आधी एक वर्ष गुंडा पवार नांदवळ बरोबर एक वर्ष आधी काढले त्यांच्या.
अच्छा, म्हणजे बरेच अनुभव घेतलेला आहे तुम्ही म्हणायचं.
त्यांच्याबरोबर एक वर्ष आम्ही आधी त्यांच्या गुंडा पवार कंटिन्यू असायचो. आधी त्यांच्यावर राहिलो, मग आपण हळूहळू एक वस्त्र घेतलं.
ही पावलं.
हो.
बरं, आता तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहे, आता कधी म्हणजे आता ह्याचा नाद कसं काय लागला ड्रायव्हर?
ड्रायव्हरचं काय झालं, आपण एकदा मैदानात गेलेलो तेव्हा गाडीवर कसं कोण बसत नव्हतं आपल्या गाडीवर. म्हणजे आता शेवट नवीन वासरं म्हणल्यानंतर ना कोण असं फेरा बिऱ्याला ड्रायव्हरांनी फोन केलं की ड्रायव्हर म्हणायचा आलो आणि यायचं नाही. मग शेवट आपण फेऱ्याला पहिल्यांदा गाडी मारली, मग गाडी कसं फेऱ्याला मारत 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 तशी मैदानात ते केलं, ते सुरू झाली गाडी मारत.
सुरू झाले.
हो.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या गाड्या तुम्ही केल्यात, चालवल्यात?
बऱ्यापैकीच गाड्या आणल्यात आपण. तेव्हा आमच्या इथला एक शंकर म्हणून आहे ह्याचा आंबेरीचा, तो बी आणलाय. परत गुंडापाव नांदवळांची त्यांची एक गाडी आणलेली आपण वजीरची, तेव्हा मांगड्याचा तिला पेडगावमध्ये आपण गाडी आणलेली त्याची. परत अशाच बऱ्यापैकी आहे त्या गाड्या त्या आणल्यात आपण.
बरं, ह्या बैलगाडी क्षेत्रात आवडता ड्रायव्हर कुठला तुमचा आता?
माझा आवडता ड्रायव्हर ह्या क्षेत्रात दिलीप ड्रायव्हर.
दिलीप ड्रायव्हर.
हो, शिरजोस.
अच्छा, काय बघितलं त्यांच्याकडे?
नाही, शांत व्यक्तिमत्व आहे सगळं आपलं, शांततेत सगळं.
तर मुलाखत घेतली.
ही
आता तुमची अडचण काय नक्की?
आमची अडचण म्हणजे काय माहिती आहे का, आम्हाला बैल दिली नाही.
हो, बैल स्वतः ड्रायव्हर असून तुम्हाला बैल मिळत नाही ती म्हणजे
काय करायचं माहिती आहे का, आज म्हणली नाही देतो म्हणायची, नाही म्हणायचं नाही ती देतो म्हणायची.
हा
आणि आपण दुसऱ्या दिवशी मैदान असलं नाही त्या दिवशी संध्याकाळी फोन केला नाही उद्या आपल्याला आहे की नाही, तर म्हणायचे अरे पायरा झालाय, इकडे झालाय, तिकडे झालाय, म्हणजे अशी टाळाटाळ करायची परत.
हा, म्हणजे ड्रायव्हर तुम्ही स्वतः ड्रायव्हर असून तुम्हाला बैल मिळत नाही म्हणजे असं थोडंसं अडचण.
अहो आपण त्यांची बैल जरी हाणली की नाही तरी पण तेवढ्या पुरतं म्हणणार की देतो, आणि परत म्हणणार की नाही देणार, मग असं म्हणजे त्यांचं हे करायचे.
म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की जोपर्यंत तुमचं वासरू पळत नाही तोपर्यंत तुम्हाला कोण पायऱ्या देत नाही.
हो, आता लय भरपूर मागा लागलीत आमच्यावर हे करा, तर आता तेच वेटिंगला ठेवायचं.
हा, अच्छा.
हा.
म्हणजे वस्तू पळायला लागल्यानंतर त्याला कोणी डिमांड देतं, पण जोपर्यंत वस्तू पळत नाही तोपर्यंत कोणीही करत नाही त्याला.
हा, जेव्हा अंधारात होतं तेव्हा हा करत नाही. अंधारात होतं तेव्हा कोणी त्याला हे केलं नाही.
हा.
इथं शिकवताना बी त्याला आपण लय ह्यानं शिकवलं या.
अच्छा.
म्हणजे हे तर आमच्यावर पाहिजे हे आहे या, त्याला आम्ही असं मोकळं सोडायचं, गाडीनं मागे हे करायचं आणायचं त्याला.
होय.
हा, असं म्हणजे एकदा एक पहिल्या फेराला काढायला म्हणलं बैल द्या तरी म्हणायचं नाही, तुझं पहिल्यांदा झोपायचे, आमचा बैल पळायचा आहे, म्हणजे असं हे करायचे, देत नव्हती, टाळाटाळ करायची.
हम्म. होय. टाळाटाळ करायची.
मग परत काय ह्यो बैल आल्यानंतर ना मग त्याची आणि ह्याची चांगलीच जमली.
गाडी जमली.
हे उजवीनं ते डावीनं फिट गाडी आपली प्रत्येक ह्याच्यात बिनजोड अजून एक बी हरली नाही दोन्ही.
हा. होय.
हो, ज्या दिवशी बिनजोड असेल हिन ती दिसला की गाडीत कोण धरत नाही आदतला बिनजोडला.
तर दादा नमस्कार, आपली ओळख करून द्या की आता.
नमस्कार. माझे नाव चंद्रकांत दादासो गायकवाड, राहणार पवारवाडी.
हा. की बरं, किती वर्ष झालं ना जपताय तुम्ही आता?
मला ना तसा पूर्वीपासूनच आहे, पण मला काय ते जमला नाही.
हम्म.
परत हे बंद केलं आम्ही आणि नंतर या मुलानं, आमच्या पुतण्यानं ते वासरू आणलं आणि एक आता घरच्या गायला पण एक तयार पिल्लू आहेच.
हम्म. होय.
हां, ते दीपोळ्याच्या पुढे चालूच होणार आहे. दोन्ही मिळून जोडच पळणार आहे गाडी. दोन्ही घरची गाडी तयारीतच आहे.
अच्छा, म्हणजे घरची गाडी तयार करायची तुमचा इच्छा आहे आता. बरं, आता मला सांगा, आता तुमच्याकडे बराच अनुभव दिसतो, तुम्ही सांगताय की म्हणजे तुमच्याकडे आधी पण बैल होती, तर त्या बैलांची थोडक्यात माहिती सांगायची जरा आता.
होती होती होती. कारण बैल तो मी सांगोल्यावरूनच आणला होता.
हा.
आणता असताना दुसरा होता, पण पाहिलं त्याला, पण ते काय पाहिल्यासारखं म्हणजे जोड त्याला मिळेना.
हा. हम्म.
की आपल्या परिस्थितीनुसार आपण ते काय पोचू शकलो नाही तिथपर्यंत.
अच्छा.
त्याच्यामुळे आपण ते नाद बंद करून टाकला, बैल विकून टाकला.
हम्म.
नंतर हे परत एक 4-2 वर्षापूर्वी नकोच आपल्याला नाद असं म्हणलं.
अच्छा, म्हणजे बंदीच्या आधी तुम्ही पळवत होता म्हणायचं.
पण आता हो, बंद करायच्या अगोदर माझं भरपूर म्हणजे याच्यावर मी गेलो होतो.
हम्म.
पण ते आपल्याला काय असं बैल व्यवस्थित भेटल्यानंतर
आतापर्यंत म्हणजे किती बैल तुम्ही बंदीच्या आधी सांभाळले?
4-5 बैल सांभाळले तिने, वासरं आणून तयार करणे आणि नंतर त्याचं काय असेल ते बघणे.
4-5. होय. मग आता एखादा तुमच्या आठवणीतला असा जुना किस्सा सांगा की आम्हाला पण कळू द्या जरा आता.
आता जुन्या आमच्यातला एक बैल म्हणजे एक माहुऱ्या म्हणून एक होता इथं बैल.
हा.
तो बैल अगदी तासच सोडत नव्हता. त्याच्यावर आम्ही वासरं शिकवून काढत होतो.
हा. हम्म.
आणि तो बैल चांगला होता. नंतर मग आम्ही आपलं परत त्याच्यामुळे त्या बैलामुळे आमची वासरं तयार झाली.
हम्म.
आता परत ते परत झाल्यानंतर परत ते नादच बंद करून टाकला होता.
बरं, आता नव्या तुम्ही आता जुनी जाणती माणसं आहे, तर नवीन पोरांसाठी काय सांगचाल आता?
आता कसं आहे, हे तर वासरू आहेच आणि तो बी आहेच, दोन्हीची मिळूनच गाडी आम्ही हाणायची असा प्रयत्न चालूच आहे आमचा.
हा. हम्म. आता तुम्ही आत्ताच म्हणजे बंदीच्या नंतर तुम्ही आहे की ना आता बैलगाडी क्षेत्र बघताय आता, तर आता तुमच्या काळात जरा वेगळ्या पद्धतीने खेळायचे, आताचा जरा काळ वेगळा आहे जरा.
हो, बघतोय. आताचा वेगळा आहे, पहिला वेगळा आहे.
हा.
पण आता कसं आहे, जपणं जर जरुरीच आहे जास्त वासराला.
अच्छा.
हा, जास्त जपून त्याला ताकद बी पाहिजे आणि सांभाळलं पाहिजे.
हम्म.
असं आहे ते. वासरू सांभाळायचं म्हणजे तोंडाचं काम नाही. पोराला जेवढं नाद सांभाळण्यापेक्षा वासराला सांभाळावं लागते.
जास्त सांभाळावं लागतंय.
मग आता मला सांगा, त्या काळात ज्यावेळेस शर्यती व्हायच्या त्यावेळेच्या शर्यती कशा व्हायच्या ना आताच्या शर्यती आता तुम्ही बघताय, तर आता ह्याच्यातून त्यात काय फरक वाटतो का तुम्हाला?
अहो, बराच बदल आहे.
हा.
बराच म्हणजे बराच बदल आहे. आताच कसं मी सांगतो या पद्धतीच वासरू बी आपल्याला नीटनेटकं लागलं पाहिजे आणि त्याचा सांभाळ बी आपण बारक्या पोरापेक्षा जास्त केला पाहिजे, तर आपण कुठेतरी पोचू शकतो.
हं. हम्म. केला पाहिजे, पोचू शकतो, नाही तर अन्यथा पोचू शकत नाही.
पोचू शकत नाही. नुसतं 1000 बैल जमते ती, त्यातनं एकच कुठेतरी टिकला जातो.
हा. हा.
तसं आपण याला टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
केलाय.
हो.
तर आता मला सांगा, त्यावेळेस जी तुम्ही नाद जपत होता त्यावेळेस म्हणजे शब्दाला किंमत होती, आता आता
हा, ते आताची नाही, आता नाही ती किंमत. आता कसं आहे आपलं म्हणजे असताना वासरूच ते तयारीचं पाहिजे तरच ते टिकू शकतं, नाहीतर असं कोणी येड्या बघायचं काम नाही राहणार.
हा, तरच टिकू शकत. येडे बघा म्हणजे आता मला सांगा थोडक्यात, म्हणजे सांगायचं म्हणजे कसं, आता लोक आता नवीन नवीन पोरं आहे की नाही वासरं घेतात, दोघा तिघात चौघात नवीन खरेदी करतात, पावायचं आंबाट ते मग पैसे खर्च करतात.
हा, सांभाळ झाला पाहिजे ना, खर्च करू द्या, वासरू बी त्या पाऱ्याचं पाहिजे तर त्याचा सांभाळ केला पाहिजे.
हा. हा, म्हणजे पारख योग्य पाहिजे तुमची वासराचं.
योग्य पारखीच वासरू पाहिजे. आता हे आणल्या आणल्या त्याने 4-2 दिवस ठेवलं होतं बाहेर, पण ते म्हटलं बघितलं, मी म्हटलं आण त्याला घरी आण इकडं, बघतो त्याकडं मी काय करायचं.
हा. हा. अच्छा, म्हणजे तुम्हाला माहित नव्हतं की आणलंय म्हणून.
याला आणलंय माहित नव्हतंच, पण आणल्यानंतर पाहिल्यानंतर म्हणलं हे कामच करणार आहे.
हा. अच्छा.
हा, याचा पारा पाहिल्यानंतर मी सांगितलं की हो हरू शकत नाही कुठंच.
हा. पण आता कसरत करणे वगैरे आता म्हणजे तुम्ही बारकाईने लक्ष दे.
हा, चालू आहे आमचं आता बारकाव्यान, म्हणजे त्याला आता चालूच ठेवलंय आम्ही सध्या, थोडं थोडं आता उतरलोय आम्ही आता.
हम्म. आता
इथून पुढे दीपावलीच्या नंतर तर ह्यो कुठं बी फिरवू शकतो याला आम्ही.
अच्छा.
हा. आम्हीच जरा भेलो लहान आहे म्हटलं नको आता शिरायच्यात, पण आता तो हळूहळू शिरवलाय त्यात आम्ही त्याला.
हा. चालत.
माझं नाव ओमकार पवार.
हम्म.
आत्ताच 2 दिवसापूर्वी एक दुःखद घटना घडली. निंबाळकर सर, निंबाळकर सरांनी एका वर्षभरात चांगलंच नाव कमावलं होतं या बैलगाडी क्षेत्रात.
हम्म.
तेवढ्यात एक त्यांचा बैल होता, सुंदर बैल. त्यांच्या व्यवहारातून काय झालं, त्यांची दुःखद अशी घटना घडली. आमच्या ग्रुपतर्फे बाजी टायगर ग्रुप पवारवाडी किल्ले वर्धनगड यांच्यातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
या क्षेत्रात नवीन आहेत आणि नवीन आणि काही अनुभवी माणसं आहेत, तर अशी सांगड जुळल्यानंतर आहे का नाही नेहमीच काही ना काहीतरी यश हाताला लागत असतं आणि अशी साथ असावी. त्याबरोबर अनुभव पण तितकाच पाहिजे असतो आणि अनुभव जर तुमच्याकडे असेल तर नवीन वासरं उदयास यायला का नाही वेळ लागणार नाही आणि बैलगाडी क्षेत्र आहे का नाही हे पारंपरिक आपलं असंच टिकून राहील आणि चांगल्यारीत्या वासरू पळेल अशी आशा करतो आणि थांबतो. धन्यवाद.